P अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव जाणून घ्या. या व्यक्तींचे जीवन, प्रेम प्रकरण, करिअर कशा प्रकारचे असते. आपल्या प्रथा परंपरांमध्ये बाळाच्या बारशाचे खूप महत्त्व मानले जाते. बारसे का घातले जायचे किंवा का आणि कशासाठी घालतात याचा आपण जास्त विचार कधी केला नसेल. बारशामध्ये ठेवले गेलेले नाव त्या व्यक्तिमत्वाचा आरसा बनलेला असतो. आज आपण जाणून घेणार आहोत, ज्या व्यक्तींची नावे P या अक्षरावरून सुरू होत असेल तर आपण त्या व्यक्तीचा स्वभाव, जीवन, प्रेम, करिअर जाणून घेऊया. P नावाच्या लोकांबद्दल काही खास गोष्टी सांगितल्या आहेत. यामुळे प्रामुख्याने ज्या व्यक्तींचे नाव हे इंग्रजीतील P या अक्षरापासून सुरू होते, हे लोक इतर लोकांसाठी खूप खास असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये एखाद्या व्यक्तीच्या स्वभावाविषयी आणि त्याच्या भविष्यकाळविषयी थोडीफार माहिती ही त्याच्या नावावर अवलंबून राहते. P नावाच्या व्यक्ती या अत्यंत भावनिक असतात आणि इतर लोक हे या गोष्टीचा फायदा घेत असतात. या नावाच्या व्यक्ती दुसरे लोक आपल्याबद्दल काय विचार करतात याबद्दल नेहमी सतर्क असतात. या व्यक्तींच्या मनामध्ये काय चालू असते याचा कोणी अंदाज लावू शकत नाही. P नावाच्या व्यक्तींसाठी त्याचा स्टेटस खूप महत्त्वाचा असतो. या व्यक्ती अत्यंत आध्यात्मिक स्वरूपाच्या असतात. यांची स्मरणशक्ती अत्यंत चांगली असते. कोणत्याही गोष्टीत सहजासहजी हार मानत नाहीत. आपल्या जन्माच्या वेळी अनेक वेळा सूर्य आणि चंद्राची तिथी वेगवेगळी असल्यामुळे या जगातील प्रत्येक व्यक्तीचे स्वरूप भिन्न स्वभावाचा असते. म्हणून ज्या व्यक्तींचे नाव हे P पासून सुरू होते त्या सर्वांचा स्वभाव हा वेगवेगळा असू शकतो. पण आपल्या किंवा आपल्या कोणत्याही मित्राचे किंवा मैत्रिणीचे नाव जर P या अक्षरापासून सुरू होत असेल तर ही माहिती थोड्या प्रमाणात या लोकांशी निगडीत स्वरूपात असते. लपवाछपवी करून बोलणे या लोकांना मुळीच आवडत नसते. जे काही असेल ते थेट आणि सरळ तोंडावर बोलून ते रिकामे होत असतात. या व्यक्तींना राग पटकन येतो, परंतु या व्यक्ती दुसऱ्याची सुख दुःख ते समजून घेतात. या व्यक्तींचा स्वभाव भावनिक असल्यामुळे ऐकावे जनांचे करावे मनाचे असा काही प्रकारचा स्वभाव या व्यक्तींचा असतो. या व्यक्ती बऱ्याच वेळी असे काही बोलून जातात की त्यांना अडचणी निर्माण होतात. या व्यक्तींना नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी उतावीळ असतात आणि यांना प्रचंड ज्ञान असते. म्हणूनच हिंदू धर्मातील शास्त्रानुसार आपल्या जन्मवेळेला खूप महत्त्व आहे, कारण या वेळेनुसार आपल्या सर्व ग्रह नक्षत्रे पाहून जे अक्षर मुलाच्या कुंडलीत येते त्यानुसार बाळाचे नामकरण केले जाते.
त्यामुळे आपल्या नावाचा आयुष्यभर खूप प्रमाणात प्रभाव पडत असतो. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीसाठी नाव हे खूप महत्त्वाचे मानले जाते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.